नमस्कार, मी पूजा. माझ्या चॅनलमध्ये परत एकदा तुमचं स्वागत आहे. आज आपण गणपती बाप्पासाठी स्पेशल असे झटपट होणारे मोदक बनवणार आहोत, तेही बिस्किटापासून एकदम छान टेस्टी. बघा इझिली आतमध्ये पण किती छान दिसत आहेत. तुम्हाला मी एक फोडून दाखवत आहे. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी दोन पार्लेजीचे पॅकेट घेतलेले आहेत. बिस्किट आपल्याला बाजूला साईडला काढून घ्यायचे आहेत. मी त्या दोन्ही पॅकेटचा वापर करणार आहे. दोन्ही पॅकेटमध्ये बरोबर आपले एकवीस मोदक रेडी होतात. बघा आता हे आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घ्यायचे आहे. एकदम बारीक पेस्ट करून घ्यायचे आहे. तुकडे करून टाकले तर लवकर बारीक होतात. बघा आता अशा प्रकारे आता आपण इथं पेस्ट बनवून घेऊया. पूर्णपणे पेस्ट बनवून झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये बटर ॲड करायचं आहे. तुमच्याकडे जर बटर नसेल तर तुम्ही एक टेबलस्पून याच्यामध्ये तूप ॲड केलं तरीही चालेल. आता ते छान मिक्स करून घ्यायचं आहे. ते मिक्स झाल्यानंतर कढईमध्ये आपल्याला एक टेबलस्पून तूप टाकायचं आहे परत आणि ते छान परतवून घ्यायचं आहे. ही कढईची जी प्रोसेस आहे ती तुम्ही जरी स्किप केली तरीही चालेल आणि डायरेक्ट मोदक बनवले तरीही चालतील. पण जर आपल्याला पाच ते सहा दिवस मोदक टिकवायचे असतील तरी थोडेसे परतवून घेतलेले केव्हाही चांगले. त्याच्यासाठी आपण हे पाच ते सहा मिनटं परतवून घेणार आहोत. एकदम छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि याला बाइंडिंग येण्यासाठी आपल्याला याच्यामध्ये थोडंसं दूध वापरायचं आहे. अर्धा कपापेक्षा कमी आपल्याला इथे दूध वापरणार आहोत आपण. बघा आता दोन ते तीन मिनटं परतून झालं आहे. मी उगाच दोन ते तीन टेबलस्पून दूध वापरलेलं आहे. ते टाकून आपल्याला ते पण छान परतवून घ्यायचं आहे. त्यानंतर हे आपल्याला मिक्सर साईडला काढून घेऊया. आता अगदी झटपट हे रेडी होतात, तुम्ही पाहू शकतात. बघा थोडंसं थंड करून घ्यायचं आणि आपल्याला हे छान हाताने आता मिक्स करून घ्यायचं आहे. एकदम मस्त टेस्टी असे आपले हे मोदक बनवून रेडी होतात. चला आता इथं मोदक बनवायला सुरुवात करूया. बघा इथं मोल्ड घेतलेला आहे, मी थोडा मोठ्या साईजचा घेतलेला आहे. मी याचे अकरा मोदक बनवणार आहे आणि तुम्ही जसं छोट्या साईजच्या तुमच्याकडे साचा असेल तर त्याचे एकवीस मोदक आरामात बनतात. बघा कशा प्रकारे मी मोदकच्या मोल्डमध्ये भरत आहे. छान प्रेस करून घ्यायचं आहे आणि फिलिंगसाठी आतमध्ये मी थोडीशी चेरी वापरते आहे. तुम्ही जर इथं तुमच्याकडे फ्रूट जाम असेल तर तुम्ही तो पण टाकला तरी एकदम छान रसाळ आपले मोदक बनवून रेडी होतात. बघा अशा प्रकारे प्रेस करायचं आहे आणि आपल्याला असा आपला मोदक मस्त बनवून रेडी होतोय. बघा एकदम छान दिसायला पण किती छान दिसतोय आणि बाइंडिंग पण एकदम छान आलेलं आहे. अशा प्रकारे आता आपण सगळे मोदक बनवून घेऊया. बघा इथं मी सगळे मोदक बनवून घेतलेले आहेत. एकदम टेस्टी असे आपले हे बिस्किटाचे मोदक झटपट फक्त दहा मिनिटात बनवून रेडी होतात. बघा दिसायला पण किती छान दिसत आहे, एकदम अट्रॅक्टिव्ह. असं बघितला तर वाटणार नाही की हा बिस्किटापासून बनवलेला आहे. तुम्हाला आता मी एक फोडून दाखवतीये. त्यातली आतमध्ये आपण जी चेरी भरलेली आहे ती किती छान दिसतीये बघा. आणि तुम्ही चेरीच्या जागी जर फ्रूट जाम वापरला तर एकदम मस्त दिसेल. चला तर मग तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल नक्कीच चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका.